हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण नाचणीचे म्हणजेच नागलीचे धिरडे कसे करायचे हे बघणार आहोत. याकरता आपण इथे घेतलेलं आहे नाचणीचं पीठ. हे पीठ आपण जे पापड केले होते त्याचा जो कोंडा उरलेला होता तेच आहे. आपण तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण याचे ज्वारी आणि तांदूळ टाकून परत नवीन पापड बनवू शकतो. त्याचप्रमाणे आपण याचा असाही उपयोग करू शकतो. बरेच वेगवेगळे पदार्थ यापासून बनवता येतात. आणि यासाठी आपण घेणार आहोत बारीक रवा. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर काही हरकत नाही, याला एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एकदा फिरवून घेतलं की तो बारीक होतो. ठीक, आता आपण हे साधारण एक वाटी नाचणीचं पीठ इथे घेणार आहोत. ह्या कोंड्यामध्ये, एका वाटीच्या कोंड्यामध्ये मी अर्धी वाटी ज्वारी आणि अर्धी वाटी तांदूळ असं एकत्र करून दळून आणलेलं आहे. इथे डायरेक्ट पूर्ण नाचणी तुम्ही दळून आणली तरीही चालते. आता हे माझ्याकडे कोंडा शिल्लक होता म्हणून मी या पद्धतीने केलेलं आहे. डायरेक्ट नाचणीचे सुद्धा खूप सुंदर आणि चवीला अप्रतिम असे चविष्ट असे धिरडे तयार होतात. आता एक वाटीसाठी आपण इथे साधारण 1.5 चमचा रवा घेतलेला आहे. रव्याने छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. त्यानंतर इथे टाकलं आहे चवीनुसार मीठ आणि आपण हे सगळं एकत्र करून घेऊया व्यवस्थित. आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. पाणी टाकून आपण याचा एक छान घोळ बनवून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला जास्त वेगळं काही टाकायची गरज नाही. यासाठी आपण एक वेगळी चटणी बाजूला बनवून घेणार आहोत, ज्याच्याने याची चव खूप छान लागते. बऱ्याच जणांना नागलीची खिशी खायला आवडते, तर खिशी न करता नुसते असेच धिरडे बनवले तरी ते चवीला खूप छान लागतात. आणि याच्यात तिखट वगैरे न टाकताही फक्त आपण आता जसं मीठ टाकलं आहे ते टाकून घेतलं की याची चव छान लागते. म्हणजे ज्यांना प्लेन खिशी खायची आवड असते ते सुद्धा हे याला आवडीने खाऊ शकतात, कारण आपण यामध्ये दुसरं काहीही टाकलेलं नाही. आणि ज्यांना नुसतेच आवडत नाही ते चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत हे खाऊ शकतात. खूप सुंदर चव येते याची. आता आपण याचा असाच घोळ बनवून घेऊया. थोडं पातळ करून घेणार आहोत आपण याला.
अगदी सकाळी जी नाश्त्याची गडबड असते, घाई गडबडीमध्ये काय करावं असा प्रश्न पडतो ना, त्यावेळेला हे धिरडे अगदी झटपट, कुरकुरीत आणि चविष्ट असे खमंग याचे धिरडे तयार होतात. खूप वेळ भिजवून ठेवायची गरज याला भासत नाही, जास्त वेळ भिजवून ठेवावं लागत नाही, कुठला सोडाही वापरावा लागत नाही की इनोही वापरावा लागत नाही. असे हे छान जाळीदार आणि मस्त खमंग असे धिरडे आपल्याला, त्यातही पौष्टिक असे धिरडे आपले तयार होतात. अगदी कमी वेळेत झटपट होणारे असे हे धिरडे तुम्हीही करून बघा, आवडले तर नक्की सांगाल. या पद्धतीने आपण आता हे सगळं बॅटर तयार करून घेऊया. आता याला आपण असंच थोडा वेळ झाकून बाजूला ठेवूया, आपली चटणी तयार होते तोपर्यंत, कारण आपण यामध्ये रवा टाकलेला आहे त्यामुळे तो थोडंसं पाणी ॲब्झॉर्ब करून घेईल. आता आपण याच्यासाठी जी चटणी आपल्याला लागणार आहे ती बनवून घेऊया. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक मोठा चमचा डाळ्या, थोडीशी कोथिंबीर, थोडीसा पुदिना आणि यामध्ये आपण टाकणार आहोत हिरवी मिरची. ह्या मी 2 हिरव्या मिरच्या इथे चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, अर्धा इंच आलं आणि अर्धा लिंबूचा रस म्हणजे 1 चमचा लिंबाचा रस आपण इथे घेतलेला आहे. एक 10 ते 12 शेंगदाणे, चवीनुसार मीठ. आता आपण हे मिक्सरला छान बारीक करून घेऊया. साधारण आधी एक गरका मारून थोडं बारीक करून झालं की आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत, जेणेकरून याची छान फाईन पेस्ट तयार होईल. आणि आता हे छान बारीक करून आपली ही अशी चटणी इथे तयार झालेली आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आपलं जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं होतं ते बघूया. इथे तुम्ही बघू शकता मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. याकरता आपण इथे पाणी टाकून घेणार आहोत यामध्ये आणि याला थोडं पातळ करून घेऊया. याला व्यवस्थित असं पातळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे धिरडे आहेत ते छान होतील. खूप घट्ट असलं ना तर ते जाडसर होतात आणि खूप पातळही आपल्याला इथे करायचं नाही. तुम्ही इथे कन्सिस्टन्सी बघू शकता या पद्धतीने. आता आपण एक तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि याला छान तेल व्यवस्थित सगळीकडे लावून घेऊया आणि यावर आपण आता हे धिरडे टाकून घेऊयात. तेल सगळीकडे व्यवस्थित लावून झालेलं आहे. आपण यावर आता धिरडं टाकून घेऊया. धिरडं टाकताना अगदी प्रत्येक वेळेला आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे, कारण पीठ आणि रवा असल्याने तो खाली बसतो आणि पाणी पाणी वर येतं. त्यामुळे प्रत्येक वेळेला आपल्याला याला ह्या मिश्रणाला टाकण्याआधी हलवून घ्यायचं आहे. आता आपण इथे हे असं छान गोल गोल करून स्प्रेड करून घ्यायचं आहे.
आणि जर आपल्याला वाटत असेल तर आपण म्हणजे टाकल्यानंतर कन्सिस्टन्सी बघून थोडंसं पाण्याची गरज वाटली तर आपण इथे पाणी वाढवू शकतो. आता आपण यावर छान वाफ येण्यासाठी 2 मिनटं फक्त झाकण ठेवणार आहोत आणि 2 मिनटानंतर आपण झाकण काढून हे उलटवून घ्यायचं आहे. आपल्याला वरचा जो रंग आहे त्यावरनं एक अंदाज येतो आणि जर ते ओलसरच दिसत असेल तर अजून एक 2-3 सेकंद ठेवायचं आणि मग आपण याला उलटवणार आहोत. तर उलटवण्याआधी आपण यावर तेल लावून घेणार आहोत, कारण तेल नागलीचं असल्यामुळे ना थोडं कोरडं होतं, त्याकरता आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे. आणि आपण खिशीलाही तेल टाकतो, त्याची चव जी येते ना ती अप्रतिम असते. आता आपण याला तुम्ही इथे बघू शकता किती छान जाळी आलेली आहे. याला उलटवून घेतलेलं आहे आणि परत 1 मिनिटासाठी याला वाफवून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही बघाल दोन्हीकडनं आपलं धिरडं छान तयार झालेलं आहे. आपण हे काढून घेऊया. याच पद्धतीने आपण पुढचे धिरडेही करून घ्यायचे आहे. इथे मला एक सांगायचं मी विसरली, आपण ह्या मिश्रणामध्ये जेव्हा पाणी टाकलं वाढवलं नंतर तेव्हा त्याच्याचबरोबर इथे तीळही मी टाकून घेतलेली होती. साधारण 1 ते 1.5 चमचा तीळ मी इथे टाकली. तिळीची चवही छान येते धिरड्याला. तीळ ऑप्शनल आहे पण टाकली तर छान चव येते. आता असंच या पद्धतीने आपण अजून एक धिरडं टाकून घेणार आहोत. झाकण ठेवून याला 2 मिनिटासाठी परत वाफवून घेऊया. प्रत्येक वेळेला धिरड्याला तेल लावायचं आहे, कारण नागलीचं धिरडं असल्यामुळे हे थोडंसं कोरडं होऊ शकतं आणि तेलाची चव याला छान येते. फक्त खूप तेल वापरायचं नाही, आपल्याला थोडंसं त्याचा जो कोरडेपणा आहे तो घालवण्यापुरता आपण इथे तेल वापरणार आहोत. यावरही तेल टाकून घेऊया आणि धिरडं उलटवून परत 1 मिनिटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला पुढचे सगळे धिरडे आपले बनवून घ्यायचे आहेत. असेच मी अजून धिरडे बनवून घेते. तोपर्यंत तुम्ही रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता याच पद्धतीने आपण हे सगळे धिरडे तयार करून घेऊया आणि नाश्त्यासाठी अगदी झटपट पटकन पौष्टिक होणारे असे हे धिरडे आपले तयार आहेत. तुम्हीही नक्की करून बघा. Thank you.